पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातील प्रचाराला आजपासून सुरुवात झालेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आज दोन जाहीर सभा या मुंबईमध्ये होणार आहेत. आजपासून पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातील प्रचाराला सुरुवात झाली आहे. शेवटच्या टप्प्याच्या पहिल्याच दिवशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तोफ धडाडणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या दोन जाहीर सभा या आज मुंबईमध्ये होत आहेत. पहिली सभा साकीनाका इथे असणार आहे, तर दुसरी सभा विक्रोळीमध्ये असणार आहे. विक्रोळीमध्ये मिहीर कोटेचा यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अनिल, आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबईमध्ये दोन सभा होत आहेत, अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, पाहायचं झालं तर पाचव्या टप्प्यातील हा शेवटची जी पहिली सभा आज जे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे घेणार आहेत. पहिली सभा आहे ती साकीनाक्याला होणार आहे, दुसरी सभा पाहायचं झालं तर विक्रोळीला. मात्र आता कशा प्रकारची यांची तोफ धडते, विरोधकांवर कशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप होतात ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. विक्रोळीमध्ये आपण पाहू शकतो जे भाजपाचे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या प्रचारादरम्यान ही सभा होणार आहे विक्रोळीमध्ये. आणि उत्तर मध्य मुंबईमध्ये जे उज्ज्वल निकम आहेत तर त्यांच्या साकीनाका इथे ही सभा होणार आहे. मात्र आता देवेंद्र फडणवीस हे कशा प्रकारचे विरोधकांचं जे आहेत आरोप प्रत्यारोप आहेत आणि कशा प्रकारचे तोफ धडत ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. आणि याच सभेला आपण पाहू शकतो महायुतीचे कोणते कोणते नेते येतात आणि कशा प्रकारचे तोफ धडतात आणि कशा प्रकारचं जे मतदार असतील, नागरिक असतील, त्यांना कशा प्रकारचं भाषणाने संबोधित करतात हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी अनिल, आपण पाहिलं तर एकूणच निवडणुकांचा रणधुमाळी जेव्हापासून सुरुवात झालेली आहे तेव्हापासून सर्वच नेते जे आहेत ते आपल्या आपल्या प्रचार सभा घेत आहेत आणि त्यात जर पाहिलं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सर्वात जास्त सभा झालेल्या आहेत. एकूण 100 सभा आतापर्यंत त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. अनिल,
नक्कीच जान्हवी, पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वात जास्त सभा म्हणजे जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100हून अधिक सभा घेतलेल्या आहेत. मात्र आता मुंबईमध्ये कशा प्रकारे तोफ धडते आणि कशा प्रकारे विरोधकांवर हल्लाबोल करतात आणि नागरिक असतील किंवा मतदार असतील यांना कशा प्रकारे संबोधित करतात, जे त्यांचा जो नारा आहे अबकी बार 400 पार, हा नारा पार होतो की नाही ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी जी, धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.